आईच्या चितेवर झोपून स्मशानभूमीत राडा, चांदीच्या तुकड्यासाठी हाय होल्टेज ड्रामा. आई या शब्दात संपूर्ण जग सामावलेलं आहे. प्रत्येक आईसाठी मुलगा सर्वस्व असतो, परंतु राजस्थान येथून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यामुळं आई आणि मुलगा या नात्याला काळीमा फासलाय. 80 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत आणला होता. स्मशानभूमीत चितेसाठी लाकडाची व्यवस्थाही करण्यात आली, पण अचानक मृत आईऐवजी तिचा मुलगा चितेवर झोपला. आईवरील प्रेमामुळं नाही, तर चांदीच्या एका तुकड्यासाठी. सविस्तर माहिती अशी आहे की जयपूर ग्रामीणमधील विराटनगर भागात ही घटना घडली. 3 मे रोजी 80 वर्षीय छित्तर रेगर यांचा मृत्यू झाला. आईच्या मृत्यूनंतर मुलांनी अंत्ययात्रा काढली आणि तिला जवळच्या स्मशानभूमीत नेलं. अंत्यसंस्काराच्या वेळी मृतदेह चितेवर ठेवण्यापूर्वी महिलेच्या अंगावरील दागिने मोठा मुलगा गिरधारी लाल याच्या हातात दिले. हे पाहून त्याचा धाकटा भाऊ ओमप्रकाश संतापला आणि चितेवर झोपला. मला आईच्या सगळ्या चांदीच्या साखळ्या द्या, नाहीतर मी इथून उठणार नाही, स्वतःला जाळून घेईन, असा आरडाओरडा करू लागला. स्मशानभूमीत मुलाचं कृत्य पाहून नातेवाईक, कुटुंब आणि समाजातील लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. आईचा अंत्यविधी होऊ दे असा सल्ला त्याला दिला, परंतु मुलानं बराच वेळ गोंधळ घातला. शेवटी गावातील लोकांनी त्याला जबरदस्तीनं चितेवरून उचललं. या सर्व गोंधळामुळे 2 तास उशिरानं महिलेवर अंत्यविधी पार पडण्यात आला. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. एवढंच नाही तर गुरुवारी महिलेच्या 13व्याच्या दिवशी स्मशानभूमीत गोंधळ घालणाऱ्या मुलानं आईच्या विधीमध्ये भाग घेतला नाही. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ओमप्रकाश आणि त्याच्या इतर भावांमध्ये गेल्या काही वर्षापासून मालमत्तेवरून वाद सुरू आहेत. त्यामुळे ओमप्रकाश गावाबाहेरच्या वेगळ्या घरात राहतो. सध्या हा विषय गावात हास्याचा विषय बनलाय.